आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
हजारो आंबेडकरी अनुयायांच्या उपस्थितीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी महाबुद्ध वंदना संपन्न झाली. प्रज्ञासूर्य उपेक्षितांचे नायक महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त समस्त लातूरकरांच्या वतीने पूज्य भंतेजी पयानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली सामूहिक महाबुद्ध वंदना अभिवादन कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी महाबुद्ध वंदना अभिवादन कार्यक्रम सुकाणू समितीतर्फे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पूजनीय भिक्खू संघाच्या वतीने त्रिरत्न वंदना घेण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बौद्ध धर्माची आचारसंहिता म्हणजे 22 प्रतिज्ञाचे सामूहिक वाचन करण्यात आले. तसेच भारतीय संविधानाची प्रस्तावना वाचवण्यात आली. या प्रसंगी पुढे बोलताना भिक्खू पयानंद थेरो म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ भारताच्या संविधानाचे शिल्पकार नव्हे तर एका सामाजिक क्रांतीचे प्रणेते होते. त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध लढा दिला, समाजातील शेवटच्या माणसाला न्याय मिळवून दिला आणि शिक्षण हे समाजाच्या उद्धाराचे साधन आहे हे शिकवले. बाबासाहेबांचे विचार आणि तत्व आपण आपल्या जीवनात रुजविले तरच त्यांना खरी आदरांजली ठरेल. कार्यक्रमाचा समारोप सामूहिक राष्ट्रगीताने झाला. यावेळी भिक्खू पयानंद थेरो, भंते बुद्धशील, भंते बोधिराज, आर्या मेहता या प्रसंगी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त SN Chikurte, MN Balande, Bapu Gaikwad, Suresh Gaikwad, MN Gaikwad, Keshav Kamble, Anil Bansode, Bhimrao Chaudante, doctor Sudhir Gulve, Pandurang Ambulgekar, Vitthal Jadhav, Prithviraj Shirsat, Vasantappa Ubale, doctor Vijay Ajnikar, doctor Arun Kamble, Chandrasen Bhadke, प्राचार्य डॉक्टर दुष्यंत कटारे, प्राचार्य डॉक्टर संजय गवई, प्राध्यापक देवदत्त सावंत, प्राध्यापक विश्वनाथ आल्टे, संजय सोनकांबळे, ॲडव्होकेट धम्मदीप बलांडे, राजूभाऊ सूर्यवंशी, डॉक्टर सदानंद कांबळे, बाबासाहेब गायकवाड, DS Narsinge, Vinod Kolhe, Vinay Jagte, Uday Sonawane, Aniruddha Bansode, Jyotiram Lamture, Nilesh Bansode, प्राध्यापक सतीश कांबळे, विशाल वावळे, रामराव गवळी, अशोक कांबळे, अंतेश्वर थोटे, पांडुरंग अंबुलगेकर, राहुल शाक्यमुनी, सरिता बनसोडे, सुशील चिकटे, शारदा लामतुरे, संगीता कांबळे, सुजाता आजनीकर, शारदा घोबाळे, त्रिशला घोडके तसेच महाबुद्धवंदना अभिवादन कार्यक्रम सुकाणू समितीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आंबेडकरी अनुयायी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्त महार बटालियन व शाक्य संघ माता भीमाई सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी संघटना यांच्याद्वारे सलामी देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुशील सूर्यवंशी यांनी केले तर आभार मिलिंद धावरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाबुद्धवंदना सुकाणू समितीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. याही वर्षी पावसाचा व्यत्यय आला तरी हजारो अनुयायी यावेळी उपस्थित होते. 2 तास उभे राहूनच अभिवादन करत लहान बालकांची लक्षवेधी उपस्थिती होती. कास्ट्राबाई कर्मचारी बहुजन संघतर्फे रक्तदान शिबिर, रक्तदात्यांची लक्षणीय संख्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहेच्या सामूहिक घोषणेने आसमंत लातूर जिल्हा दुमदुमून गेला. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
नवभारताचे शिल्पकार, भारतीय संविधानाचे घटना मुख्य शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं समस्त लातूरकरांच्या वतीनं सामूहिक महाबुद्ध वंदना अभिवादन समितीच्या वतीनं आज बाबासाहेबांना सामूहिक रूपानं आपण या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे महाबुद्ध वंदनेच्या माध्यमातून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील तमाम बहुजनांचे उद्धारकर्ते आहेत. हा देश संपूर्ण बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामध्ये अखंड स्वरूपामध्ये चालत आहे. आज देशातला प्रत्येक नागरिक म्हणजे राजापासून ते रंकापर्यंत, सामान्य माणसापासून ते देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत सर्वांना जो काही प्रोटोकॉल आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांची देण या देशाला मोठी देणगी म्हणजे संविधान आहे. आणि म्हणून अशा या संविधान निर्मात्याच्या महापरिनिर्वाण दिनाला समस्त महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगभरामध्ये महापरिनिर्वाण दिन साजरा होत असतो. तेव्हा लातूरच्या वतीनं सुद्धा एकत्रित येऊन ऐतिहासिक रूपामध्ये या ठिकाणी महाबुद्ध वंदना अभिवादन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं लातूरकर सर्व या ठिकाणी उपस्थित होते. या निमित्तानं 22 प्रतिज्ञा, संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन आणि राष्ट्रगीतानं समापन या महाबुद्ध वंदनेचा झालेला आहे. आमचा भिक्खू संघ भंते बुद्धशील, भिक्खुनी मेत्ताजी, भंते बोधिराज आणि सर्व समाजातील सर्व उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनपूर्वक अभिवादन करण्यात आले.
या कार्यक्रमात
आजचा कार्यक्रम आहे तो अत्यंत नम्रपणे बाबासाहेबांना अभिवादन करण्याचाच आहे, ज्यामध्ये कुठलाही राजकीय किंवा कुठल्याही पद्धतीनं संघटनात्मक असा काहीच नाही. समाजातले सगळे लहान थोर एकत्रित येणे, एकत्रित येऊन एक संघ राहणे हाच सामूहिक महाबुद्ध वंदनेचा एकंदरीत समाजाला संदेश आहे.